राम. तर कसे आहेत तुम्ही सगळे? स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये. विषय असा आहे, इकडे दाखवची भाजी दाखव आपली. आज सुरू आहे मस्तपैकी बघा, बढिया मस्त तर्रीदार मसालेदार करकरीत भाजी, ते पण मसाले वांगा. आणि मी आहो आमच्या ननदबाईकडे, दर्शनाताई बडगे यांच्याकडे. तर इकडे आमच्या सासूबाई थोडशा, आई ग बापरे लासला हो माय. तर विषय आहे त्या दर्शनाताईने आम्हाला जेवायला बोलवलं, त्यांचे खूप खूप सगळ्यात पहिले धन्यवाद. आणि कमेंट आली होती आपल्याला एक दोन दिवसा अगोदर,
पाहिलं का बाई? फॅन बंद केली.
हो केली. तर सरकार ताई थोडशा चेपतो आम्ही. तर विषय विषय असा आहे का त्या दिवशी आली आहे एक आपल्याला कमेंट.
दे माकडला थोडं. बस बस.
तर ती कमेंट अशी होती की गोटे गोटे खेळण्याचा व्हिडिओ कोणतरी पाहिला,
बाई ते पाय दांडे बसायला जा पाणी.
कोणीतरी गोटे खेळण्याचा व्हिडिओ काढला आणि तो व्हिडिओ बघून
बोला असेल ना वा. वरी जा गाडी. मच्छर मारायचे, मस्त मच्छर आहे पाहिजे.
मी नुसती रील बनवते, व्हिडिओ बनवते बा, आणि तू स्वयंपाक गिपाक कवा करते, अशी कमेंट आली होती आपल्याला. नुसती व्हिडिओज बनवशील का, गोटेच खेळशील का? तर विषय असा आहे का बघा, मी करू शकते स्वयंपाक आणि मी डेली माझ्या घरी मीच करते.
बाई मरतच नाही मग.
तर विषय असा आहे का मला स्वयंपाक येतं, मी रोज स्वयंपाक वगैरे करून व्हिडिओ बनवते आणि कोणत्याही गोष्टीत इंटरेस्ट ठेवून करते.
कुठे गेलं? इकडे
तर या जेवण करायला आमच्या इकडे ताईकडे जेवण आहे मस्तपैकी.
बाहेरच येत. खिडक्या उघडल्या.
तर आज म्हटलं चला फुरसत भेटली, तुम्हाला वांग्याची भाजी दाखवून थोडंसं तोंडाला पाणी सोडवावं टुटू.
मला काही चार्जच नाही ना.
तर या मंडळी जेवण करण्यासाठी धन्यवाद. आणि मला स्वयंपाक बनवता येते. हे बघा किती सुंदर पोळ्या, हे बघा मस्तपैकी सुंदर सुंदर पोळ्या.
बिन फुगलेली.
चांगल्या नाही का?
मी कुठं का म्हटलं, मी फक्त बिन फुगलेली म्हटलं.
मच्छर आहे ना पण. तर मंडळी मला काही शूट करायसाठी कोणी मिळालं नाही. संस्कृती पण कामात होती, तिने तेवढं शूट करून दिलेलं आहे. मी भाजी वगैरे बनवली ते, तर त्याच्यामुळे मी आम्ही काही पूर्ण व्लॉग शूट करू शकलो नाही. त्याच्यानंतर सगळे संध्याकाळी सगळेजण जमा झाले. उमेश भाऊची बहीण कविताताई, आम्ही, मंगला मावशी, मामा मामी, असेच छोटंसं आम्ही सेलिब्रेशन, उमेश भाऊच्या बर्थडेचं सेलिब्रेशन होतं आणि त्यांच्याच बर्थडेचं हे छोटंसं जेवण होतं. त्याच्यामुळं आम्ही पारंपरिक पद्धतीने अगदी ओवाळणी वगैरे करून संस्कृतीने सुद्धा ओवाळलं, सगळ्यांनीच ओवाळलेलं आहे. आणि आम्ही छोटंसं असं एक सेलिब्रेशन केलेलं आहे. छान गेट टुगेदर ठेवलं होतं. तर आज होता पंधरा ऑगस्ट आणि मी काही बर्थडे गिफ्ट आणू शकली नाही उमेश भाऊसाठी, कारण जेव्हा मी पाठवलं यांना दुकानामध्ये तेव्हा सगळे दुकानं बंद होते. छोटासा असा केक आणून बघा किती केक सुंदर आहे. आम्ही बर्थडे सेलिब्रेशन केलं आणि जेवढं व्लॉग शूट करता येईल तेवढंच केलेलं आहे. तर मंडळी, मला स्वयंपाक बनवता येते, मला कमेंट आली होती. तर बघू शकता मी हे असं दुसऱ्यांनी आणलेले गिफ्ट मी तिथून उचलले आणि तात्पुरतं त्यांना दिले. तर हे एक मजाकीचा भाग भाग होता. तर कसा वाटला आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. Bye bye, tata.